नमस्कार. तिच्यातील दोष भाग एक. कथा आहे एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलीची. कथा पूर्णपणे काल्पनिक असून त्यामागचा हेतू फक्त मनोरंजनाचा आहे. अनघा ही एक मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी आहे. आई, वडील, एक बहीण असे चार जणांचं ते एक छोटंसं कुटुंब होतं. अनघा ही खूप हुशार मुलगी होती. तिचं वेगळं असं एक व्यक्तिमत्व होतं. म्हणजेच दिसायला सुंदर तर होतीच, पण स्वभावाने खूप शांत होती, मायाळू होती. तिला कधीच कुणाला त्रास द्यावा किंवा कुणाला त्रास होतो हे बघवत नव्हते. ती कधीच आपल्यामुळे कुणाला त्रास होईल असं वागत नव्हती आणि आपल्या आईवडिलांची थोरली मुलगी होती आणि लाडकी होती. ते शहरात राहत होते, त्यामुळे सर्व सुखसुविधा आई-वडिलांनी त्यांच्या परिस्थितीप्रमाणे तिला दिल्या. त्यातच ती खूप खुश असायची. आई-वडिलांनी अनघाला जशी परिस्थिती असेल त्यातच ॲडजस्ट करायचं, विनाकारण कुठल्याही गोष्टीचा हट्ट करायचा नाही असं तिला शिकवलं आणि अनघाने देखील तशी सवय लावली होती. जसं आहे तसं राहायचं. यामागचं कारण एकच होतं की आपली मुलगी अनघा ही लग्न करून परक्या घरी जाईल, त्यावेळेस तिला कुठल्याही गोष्टीचा त्रास होऊ नये. अनघा देखील तशी समजून घेणारी होती. तिने त्याच शहरात राहून तिची शाळा आणि कॉलेज पूर्ण केले. ग्रॅज्युएट होती. कॉलेज करत असताना तिने आईकडून सर्व स्वयंपाक उत्तमरित्या शिकून घेतला होता. घरातील सर्व कामे आईने तिला शिकवली. स्वयंपाकामध्ये तिला वेगवेगळे पदार्थ करून बघण्याची खूप हौस होती. त्यामुळे उत्तम असा स्वयंपाक ती करायची. अनघाने फक्त स्वयंपाकच नाही तर बाहेरील कामे पण सर्व शिकली होती. सर्व काम ती करून घ्यायची. जेणेकरून आपल्या वडिलांना कामात मदत होईल, सर्व भार वडिलांवर येणार नाही. अनघाने ग्रॅज्युएट झाल्यानंतर पुढेही वेगवेगळे कोर्स केले, जसे संगणक, मेहंदी, रांगोळी, विणकाम अशा प्रकारे सर्व काही शिकली. तसं बघायला गेलं तर अनघा ही सर्व गुणसंपन्न मुलगी होती. अनघाची पुढील कहाणी आपण तिच्यातील दोष भाग दोन अनघा यामध्ये बघूया. कहाणी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.